इंडोनेशिया हा तसा मुस्लिम देश. या देशात 87% लोक इस्लाम धर्म पाळतात. पण इंडोनेशिया जरी मॅक्झिमम मुस्लिम पॉप्युलेशन असलेला देश असला तरी ऐकून आश्चर्य वाटेल, पण इंडोनेशियामध्ये हिंदू धर्म हा तिसरा मोठा धर्म आहे. आता प्रश्न असेल कसं काय? तर याचं उत्तर म्हणजे इंडोनेशियातला असा भाग जो जगभरातला टुरिस्टचा आवडतं डेस्टिनेशन पॉइंट आहे आणि एकदा तरी तिथे फिरायला जायचं आहे अशी इच्छा नक्कीच झाली असणार, आणि ते ठिकाण म्हणजे बाली. आणखी एक शॉकिंग गोष्ट म्हणजे याच बालीमध्ये 87% लोक हिंदू धर्म पाळतात, ज्यांना इंडोनेशियन हिंदू किंवा बालिनीज हिंदू असं म्हणतात. आणि इंडोनेशिया हा सर्वात जास्त हिंदू पॉप्युलेशन असलेला चौथ्या रँकवरचा देश आहे. ऐकून खूप भारी वाटेल की 1998 साली तिथे 20,000ची नोट चलनात आली होती, ज्यावर चक्क गणपतीचा फोटो होता. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे इंडोनेशिया एअरफोर्सचं ब्रीदवाक्य तर चक्क संस्कृत भाषेत आहे, ते म्हणजे स्वभुवन पक्ष. तर आजच्या गाजावाजाच्या व्हिडिओमधून आपण या बालीमधल्या हिंदू धर्माबद्दल जाणून घेणार आहोत दोन पार्ट्समध्ये. पहिल्या भागात आपण इंडोनेशियात हिंदू धर्म कसा आला आणि ते हिंदू धर्म वाढला कसा, आणि दुसऱ्या भागात बालीमधलं हिंदू कल्चर कसं आहे. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. इंडोनेशियात हिंदू धर्माचा प्रसार साधारणपणे पहिल्या शतकात सुरू झाला. तेव्हा भारतातले व्यापारी आणि नाविक व्यापारासाठी इथे आले होते. भारताच्या पूर्वेकडच्या किनाऱ्यावरचे राज्य जसं की ओडिसा म्हणजे प्राचीन कलिंग, तमिळनाडू म्हणजे चोळ साम्राज्य आणि बंगाल यांनी इंडोनेशियामधला जावा, सुमात्रा आणि बाली या बेटांशी आपले व्यापारी संबंध तयार केले. ते व्यापारासाठी तिकडे गेले, पण फक्त स्वतःच नाही तर आपल्यासोबत हिंदू धर्म, संस्कृत भाषा, लिपी, धार्मिक ग्रंथ सोबत घेऊन गेले. त्यामुळे काय झालं की भारत आणि इंडोनेशिया यामध्ये कल्चरल एक्सचेंज झालं. मग चौथ्या आणि पाचव्या शतकात इंडोनेशियात छोटी मोठी राज्य तयार झाली, ज्यांनी हिंदू धर्म स्वीकारला. आता उदाहरण सांगायचं झालं तर जावामधलं तारुमानेगारा आणि कुताई नेगारा यांनी हिंदू धर्माला राजधर्म म्हणून स्वीकारलं. याच काळात जावामध्ये प्राचीन हिंदू मंदिरे बांधली गेली, जसं की 7व्या आणि 8व्या शतकातलं दियांग आणि गेदोंग सोंगो. त्यानंतर 8वं शतक ते 15वं शतक हा काळ हिंदू धर्मासाठी सुवर्णकाळ म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण याच काळात हिंदू धर्म वाढायला लागला होता. याच काळात सुमात्रा इथे असलेलं श्रीविजय साम्राज्य बौद्ध धर्मावर बेस्ड होतं, पण त्यांनी हिंदू धर्मालाही प्रोत्साहन दिलं होतं. यांचं आणि भारताचं व्यापाराच्या दृष्टीने चांगले संबंध होते. जावामधल्या मातराम साम्राज्याने तर हिंदू धर्माला राजधर्म म्हणून स्वीकारलं.
त्यांनी 9व्या शतकात प्रम्बनन मंदिर बांधलं, जे आज पाहिलं तर त्यांच्यावर इंडियन आर्किटेक्चरचा किती इम्पॅक्ट होता याचा अंदाज येतो. त्यानंतर बालीत 13व्या ते 16व्या शतकात माजापाहित साम्राज्यामुळे हिंदू धर्माची मुळं आणखी खोलवर रुजायला मदत झाली. त्यातच बालीतल्या स्थानिक राजांनी माजापाहितचा सांस्कृतिक आणि धार्मिक प्रभाव स्वीकारला, ज्यामुळे बाली हिंदू धर्माचं केंद्र बनलं. मग हिंदू धर्म आणि तिथल्या स्थानिक पद्धती मिक्स झाल्या आणि यातून तयार झाला आगम हिंदू धर्म, जो आजही बालीमध्ये बघायला मिळतो. माजापहित काळात ककाविन नावाचा काव्य प्रकार डेव्हलप झाला, जे संस्कृत आणि जावानीज भाषेच्या मिश्रणात लिहिलं जायचं. यात रामायण, महाभारत आणि इतर भारतीय पौराणिक कथांचा प्रभाव दिसतो. बालीत Wayang Kulit म्हणजे शॅडो पपेट थिएटर होतो, जो आजही आपल्याला दक्षिण भारतात पाहायला मिळतो. केकक डान्स फॉर्म, ज्यामध्ये रामायणाची स्टोरी परफॉर्मन्सद्वारे सांगितली जाते, यामुळे हिंदू पौराणिक कथांना तिथे आणखी पॉप्युलॅरिटी मिळाली. सुरुवातीला आपण ऐकलं की आता इंडोनेशिया इस्लामिक कंट्री आहे, तर त्याची सुरुवात झाली होती 15व्या शतकापासून. म्हणजे या काळात काय झालं की इस्लामचा प्रचार सुरू झाला आणि हळूहळू जावातील माजापित साम्राज्य कमकुवत झालं आणि 16व्या शतकात त्यांचं पतन झालं. पण इंडोनेशियात सगळीकडे इस्लामी प्रचार सुरू होता, पण यात बालीने आपला हिंदू धर्म सोडला नाही. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 1945मध्ये इंडोनेशिया स्वतंत्र झाला तेव्हा हिंदू धर्माला आगम हिंदू धर्म म्हणून ऑफिशियली मान्यता मिळाली आणि आज बालीमध्ये मॅक्झिमम हिंदू आहेत आणि त्यांना बालिनीज हिंदू म्हणतात. तर ही झाली हिंदू धर्म इंडोनेशियात कसा आला आणि तो पुढे कसा वाढला याची स्टोरी. आता आपण त्यांचं कल्चर, त्यांच्या पद्धती आणि भारताशी त्यांचं काय कनेक्शन आहे ते जाणून घेऊयात. आपल्याकडे हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, शंकर, गणपती, लक्ष्मी, कृष्ण असे बरेच देव आहेत आणि त्यांच्या पूजा करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. तसं बालिनी हिंदू धर्मात सांग ह्यांग विडीवासा हा एकच देव आहे, जे बाकी सगळ्या देवांचं एकच रूप आहे असं ते मानतात. आज जर तुम्ही कोणत्याही बालिनी हिंदू माणसाच्या घरी गेलात तर तुम्हाला कळेल, जसं आपल्या घरात छोटासा देवारा असतो ना, तसं त्यांच्याही घरात असतं. ते त्याची पूजा करतात आणि त्या देवाऱ्याला संघा असं म्हणतात. त्यांच्या प्रत्येक गावात 3 मंदिरं असतात. पुरापुसेह जे मूळ मंदिर, पुरादेसा जे गावचं मंदिर आणि पुरादलेम जे मृतांचं मंदिर. आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जे मूळ मंदिर आहे ते विष्णूशी संबंधित आहे, गावचं मंदिर ते ब्रह्माशी आणि दलेम मंदिराचा संबंध शंकराशी येतो. आता आपण जो पुरा हा शब्द ऐकला ना, तो खरं तर संस्कृत शब्दापासून आलाय, ज्याचा अर्थ होतो शहर किंवा राजवाडा. बालिनी हिंदू धर्मात ओडलन, गालुंगन आणि Nyepi हे 3 महत्वाचे सण आहेत. यातला ओडलन सण म्हणजे प्रत्येक वर्षाला मंदिरात समारंभ होतो. मगाशी आपण जे मंदिर पाहिले ते ज्या दिवशी बांधले गेले त्या तारखेला तो सोहळा होतो. त्यानंतर गांगुलन हा सण पाऊकोन कालचक्रानुसार 210 दिवसांनी येतो. आता हे पाऊकोन कालचक्र बालीच्या हिंदू धर्मातील एक अनोखी आणि स्थानिक कालगणना पद्धत आहे, जे 210 दिवसांचे चक्र आहे. पौराणिक कथेनुसार हा सण साजरा करण्यामागचं कारण म्हणजे मायादानव नावाच्या राक्षसावर सांग ह्यांग विडीवासा याने विजय मिळवला होता.
आता Nyepi हा सण इतर सणांपेक्षा खूप वेगळा आहे, ज्यात एक दिवस मौनाचा दिवस म्हणून पाळला जातो, ज्यात सकाळी 6 ते संध्याकाळी 6 यावेळेस सगळीकडे शांतता असते. कोणतेही दिवे, विजेचे बल्ब किंवा आग पेटवली जात नाही. कोणतंही काम, व्यवसाय किंवा फिजिकल वर्क केलं जात नाही. लोक बाहेर पडत नाहीत. रस्ते, बाजारपेठा, विमानतळ, बंदरं सगळं बंद असतं. सगळी एंटरटेनमेंटची माध्यमं बंद असतात. यामागचा त्यांचा उद्देश असतो की सगळ्या वाईट शक्ती दूर व्हाव्यात आणि नव्या वर्षाची सुरुवात शुद्ध आणि शांततेने करूयात. बालीमध्ये विष्णू, शिव, गणेश, बुद्ध, लक्ष्मी, सरस्वती, राम, कृष्ण यांच्या मूर्त्या प्रामुख्याने आढळतात. आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. विश्वास बसणार नाही, पण इंडोनेशिया ही मॅक्झिमम मुस्लिम पॉप्युलेशन असलेली कंट्री, तरी इंडोनेशियाच्या आर्म फोर्सचे मोटो म्हणजे ब्रीदवाक्य चक्क संस्कृतमध्ये आहेत. इंडोनेशियाच्या नॅशनल आर्म फोर्सचं ब्रीदवाक्य आहे त्रिधर्म एक कर्म, म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिघांचा उद्देश एकच आहे. त्यांच्या आर्मीचं ब्रीदवाक्य आहे कार्तिका एकपक्षी. नेव्हीचं ब्रीदवाक्य आहे जलस्वेवा जयामहे. एअरफोर्सचं ब्रीदवाक्य आहे स्वभुवन पक्ष. नॅशनल पोलीस फोर्सचं ब्रीदवाक्य आहे राष्ट्रसेवा कुटुंब. आता या युनिटच्या अंडर जे जे सब विंग्स येतात त्यांचं सुद्धा ब्रीदवाक्य संस्कृतमध्येच आहे. आता यांचं एअरफोर्स कमांडो युनिटचं ब्रीदवाक्य तर चक्क भगवद्गीतेतला फेमस श्लोक आहे, तो म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तिथे अशी संस्कृतमधली उदाहरणं बरीच सापडतील. यावरून नक्कीच लक्षात येईल संस्कृत भाषेला इंडोनेशियात किती सन्मान आहे. तर आज जवळपास बालीत 40 लाखपेक्षा जास्त लोक हिंदू धर्म पाळतात. त्यांनी आजही हिंदू वारसा जपलाय आणि याच बालीने आपल्या कल्चरमुळे जगभराचं लक्ष वेधून घेतलं. आज पॉप्युलर डेस्टिनेशनच्या वर्ल्ड रँकिंगमध्ये सेकंड रँकला बाली आहे. तुम्हाला ही बालीची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.